निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. कांतीलाल शेंडगे या व्यावसायिकाच्या मिसिंग केसमध्ये मोठी अपडेट समोर येते. कांतीलाल शेंडगे यांना पोलिसांनी परराज्यातून ताब्यात घेतल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. यानंतर शेंडगे यांना नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलंय. यामुळे आता घारगाव पोलीस ठाण्यात नुकतेच दाखल झालेले पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांचे कौशल्य दिसून आलंय. साकूर परिसरातून त्यामुळे आता हेमंत थोरात यांचं मोठं कौतुक होत आहे. कांतीलाल शेंडगे हे मागील आठवड्यात आपले राहत्या घरातून निघून गेले होते. निघून जाताना त्यांनी घरात एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. या चिठ्ठीमध्ये त्यांनी पत्नी व मुलांची माफी मागत अखेरचा रामराम असं म्हटलं होतं. त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. या चिठ्ठीत अनेक प्रतिष्ठित लोकांची नावं असल्यानं परिसरातून उलटसुलट चर्चांना उधाण आलं होतं. आता मात्र कांतीलाल शेंडगे यांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या नातेवाईक यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. कर्नाटकच्या बँगलोर या शहरातून त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. यावर आम्ही घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कांतीलाल शेंडगे यांस ताब्यात घेतल्याची पुष्टी केली आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. चिठ्ठीतील नावे आणि शेंडगे यांच्या व्यवहारातून झालेला हा प्रकार, यामुळे पोलीस प्रशासनाची झालेली हकनाक धावपळ, आता पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्व पठार भागाचं लक्ष लागून आहे. हा तपास पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, पोलीस उपाधीक्षक सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली घारगाव पोलीस ठाण्याचे अप्पर पोलीस निरीक्षक Hemant Thorat, police constable Subhash Bodkhe, police constable Pramod Gadekar, police constable Mahadev Hande यांनी हा तपास केला आहे. Rajsatta news bureau, Sakur, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.